महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींकरता महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या लाडकी बहीण योजनेत आता काटेकोरपणे पारदर्शकता आणली जाणार आहे. राज्य सरकारने योजनेतील गैरव्यवहार थांबवण्यासाठी ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आता लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांचा ई-केवायसी डेटा थेट आयकर विभागाकडे पाठवला जाणार आहे. डिजिटल पडताळणीनंतर लाभार्थी महिला तसेच त्यांच्या पती आणि वडिलांचे वार्षिक उत्पन्न डिजिटल पडताळणीनंतर लाभार्थी महिला तसेच त्यांच्या पती किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न आणि इतर कागदपत्रे तपासली जाणार आहे. जर एखाद्या महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखां रुपयांपेक्षा जास्त असेल तर ती महिला यापुढे योजनेसाठी अपात्र ठरेल आणि तिचा दरमहा 1500 रुपयांचा हप्ता कायमचा बंद होणार आहे. हा निर्णय म्हणजे खऱ्या गरजू महिलांपर्यंत योजना पोहोचावी हा सरकारचा प्रयत्न आहे. यामुळे योजनेवर येणारा आर्थिक बोजा कमी होईल आणि खऱ्या लाभार्थ्यांना न्याय मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की ही कडक पडताळणी पूर्ण झाल्यावर नेमक्या किती महिलांना प्रत्यक्षात हप्ता मिळणार आणि किती महिलांचा हप्ता कायमचा बंद होणार.